नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात. लग्न दोन जीवांचं मिलन वगैरे वगैरे असं म्हटलं जातं. तरीही लग्न फक्त दोन जीवांचं मिलन नसतं, तर दोन घरांचं, दोन कुटुंबांचं, एवढंच नाही तर कधीकधी दोन प्रादेशिक संस्कृतीचंही मिलन असतं. याचा अनुभव आम्ही नुकताच घेतला. आमच्या भाच्याच्या विवाह सोहळ्यातील हा विधी जणू काश्मीर ते केरळपर्यंतचा सांस्कृतिक प्रवास, अतिशय समृद्ध परंपरेचा दर्शन घडवणारा असा अनुभव होता. वधू आणि वर दोघेही अमेरिकेत उच्च शिक्षण घेतलेले. कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या शास्त्रातील स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीतून PhD घेतलेला आमचा भाचा डॉक्टर सुराग आणि काश्मीरी भट परिवारातील सुविद्य साक्षीना आपल्या भारतीय विवाह पद्धतीनुसार लग्न करत होते. दिल्लीतील पंचतारांकित हॉटेल the अशोकामध्ये काश्मीरी ब्राह्मण पद्धतीनं विवाह सोहळा पार पडला आणि नंतर केरळमधील त्रिसूरला पंचतारांकित हयात हॉटेलमध्ये मल्याळी पद्धतीनं विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. अर्थात आपल्या महाराष्ट्रातून मामा मामी म्हणून आम्ही आणि आमची संपूर्ण सुपर डुपर फॅमिली उपस्थित होतीच. वधू साक्षीनाचे मामा मामी आणि त्यांचा काश्मीरी परिवारसुद्धा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होता. मित्रमैत्रिणींनो, दिल्लीतील पंचतारांकित हॉटेल the अशोकामधली काश्मीर पद्धतीच्या लग्न सोहळ्याची काही क्षणचित्रे आधी पाहूयात आणि मग जाऊया केरळमधील त्रिसूर इथल्या पंचतारांकित हॉटेल हयातमध्ये.
नो पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. मात्रा शुभं युवानो गिरिदेशो जगमया अग्निजौवा मनवा सूर्यचक्षुषो विश्वे नो देवा अवसा दमनन्निधि.
काश्मीरी रिवाजानुसार वधूच्या आजोळकडून आलेल्या भेटवस्तू नवरदेवाच्या मामाकडे म्हणजेच विश्वास यांच्याकडे आदरपूर्वक सुपूर्द करण्यात आल्या. हॉटेल हयात त्या प्रवेशद्वाराशीच केरळमधल्या मंगलवाद्यांनी पाहुण्यांचं स्वागत होत होतं. किती सुंदर वादन करत होते ते कलाकार. लोकसंगीताच्या आणि अभिजाततेच्या साऱ्या खुणा या विवाह सोहळ्यात आम्ही अनुभवत होतो. जागोजागी मनोहारी रंगांच्या फुलांची सजावट, फुलांच्या रांगोळ्या, त्यावर समृद्धीचं, ऐश्वर्याचं प्रतीक असलेल्या देखण्या हत्तींच्या प्रतिकृती. कथकली, मोहिनी अट्टमचे कलाकार, त्यांच्याबरोबर आपला एक फोटो असावा यासाठी जो तो आपापला मोबाईल सज्ज ठेवत होता. तसे या समारंभात फोटोग्राफर्सही उपलब्ध होतेच. किती कौतुक दिसत होतं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. विवाह सोहळा निर्विघ्न पार पाडण्यासाठी साक्षात श्री गणरायाची मंगलमूर्ती होतीच. फार सुंदर मूर्ती. सुखकर्ता श्री गणेशाला मनोभावे वंदन करून विवाह सोहळ्याला प्रारंभ झाला. महाराष्ट्रातील मंगलविवाहाच्या विधीत सप्तपदी जशी महत्त्वाची असते ना, तशीच केरळमधील विवाह सोहळ्यातील ही पद्धत थोडीशी निराळी असते. वधूवराचे मामा मामी आणि कुटुंबातील ज्येष्ठ मंडळी एका बाजूला उभी केलेली उंच समई प्रज्वलित करतात. तुम्हाला ओळीनं ठेवलेल्या प्रज्वलित समया आणि साळीच्या धानानं भरलेलं एक मोठं धान्य भरण्याचं पात्र किंवा आपण माप म्हणतो ते दिसत असेल बघा. त्या मापामध्ये नवरीचे आईवडील सुपानं साळीचं धान्य भरतात. मधोमध साळीच्या ओंब्या असलेलं रोप रोवलं जातं. हा प्रसंग अतिशय भावूक करणारा असतो. साळीचं बीज पेरून भाताचं रोप तयार केलं जातं, जीवापाड जपलं जातं आणि ते रोप मुळापासून काढून दुसरीकडे लावलं जातं. हे रोप म्हणजेच आपली लाडकी लेक, हो ना? नवरा नवरी हातात हात गुंफून या साळीच्या मापाभोवती आणि समयांभोवती फेऱ्या मारतात. त्यांच्या पुढं हातात तेवता दिवा घेऊन वधूची मामी असते. मित्रमैत्रिणींनो, या लग्न समारंभासाठी सर्व उपस्थित होतेच, पण त्याबरोबरच या वऱ्हाडी मंडळीमध्ये आप्तस्वकीयांबरोबर America, German, Japan, Australia, Ghana इत्यादी देशातून आलेले वधूवरांचे मित्रमंडळीसुद्धा या लग्नासाठी आवर्जून उपस्थित होते. या विदेशी पाहुण्यांनी भारतीय पोशाख केला होता बरं का.
तरुणींनी छानशा साड्या नेसल्या होत्या आणि तरुणांनी कुर्ता पायजमा घातला होता. गाण्यांच्या ठेक्यावर मनसोक्त ते नाचले. हा भारतीय विवाह सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलं तेव्हा ते म्हणाले,
Hi, I'm Winnie. I'm the bride's friend, Sakshina's friend. She invited us for the wedding, and now we are going to interview our beautiful folks across the world. We have folks from Mexico, Ghana, Australia, and America, of course. So they'll tell us how do they feel about anyone Indian wedding. How do you think? What do you think?
Yeah. Very colorful, thoughtful, colorful, beautiful.
Yeah.
Colorful, beautiful.
Lots of dance, dancing, Yeah.
good food. Our beautiful bride.
Yeah. Plenty dancing.
The dancing is very fun.
Bye. It's very emotional.
Yeah.
ते कुठून आले विचार, प्रत्येकाला नाव सांगा.
Where are you from?
Mexico.
Mexico.
Name.
And Okay.
Maria from Mexico.
And you are?
Heejin from South Korea.
South Korea.
Yeah.
Okay, fine.
I'm Barrett from the United States.
United States.
I'm Satoshi from Japan.
Okay, Japan.
Belinda, Ghana.
Ghana. Okay, nice.
I'm Yevi from the United States.
United States, nice.
Franklin from the United States.
United States. Okay, fine. Fine.
मित्रमैत्रिणींनो, सर्वात शेवटी मला एक श्लोक आठवतो बरं का. कन्या वरयते रूपम माता वित्तम पिता श्रुतम बांधवाः कुलमिच्छन्ति मिष्टान्नम इतरे जनाः. <laughs> म्हणजे उपवर कन्या भावी पतीची निवड त्याच्या देखणेपणावरून, रूपावरून करते. आई त्याची धनदौलत, श्रीमंती पाहते. वडील त्याचं ज्ञान, विद्वत्ता, शिक्षण पाहतात आणि नातेवाईक त्या वराचं कुलशील पाहतात आणि इतरे जण वराडी मंडळी उत्तम भोजन, मिष्टान्नाची मेजवानीची इच्छा करतात. हा या श्लोकाचा अर्थ. सुराग आणि साक्षीनाच्या लग्नात वऱ्हाडी मंडळींना अर्थात सर्वांनाच उत्तम भोजन, मिष्टान्नाची मेजवानी मिळालीच, पण सुमधुर संगीताचीही मेजवानी मिळाली. एका कोपऱ्यात एक तरुणी व्हायलिन वाजवताना दिसत होती. तिच्याबरोबर होता तिचा सुसज्ज असा वाद्यवृंद. त्या तरुणीच्या व्हायलिनच्या सुरांनी सर्वांची मनं जिंकले. हे सूर कानामनात साठवत, यजमानांचं अगत्य, आतिथ्य आणि आपुलकी आठवत सर्व पाहुणे मंडळी घरी परतली.